साबलखेड ते आष्टी या रस्त्याचं गेल्या 1.5 वर्षापासून काम सुरू आहे, परंतु अद्याप हे काम झालेलं नाही. त्याचबरोबर कडा शहरातील पुलाचं काम सुरू असल्याने एका बाजूला वाहतुकीला येण्या जाण्यासाठी भराव टाकण्यात आला होता. सर्व सामाजिक संघटनेने, विविध पक्षांनी संबंधित अधिकाऱ्यांना या रस्त्याविषयी निवेदन दिले, रस्ता रोको आंदोलनही केली, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी याची कुठलीही दखल घेतलेली नाही आणि जे न व्हायचं तेच झालं. अचानक रात्रीचा पाऊस आला आणि या पावसामुळे जो वाहतुकीला ये जाण्यासाठी जो भराव टाकला होता तो वाहून गेला. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तरी हा रस्ता लवकरात लवकर सुरू करावा, नसता येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल. गेल्या 1.5 वर्षापासून साबलखेड ते आष्टी या रस्त्याचं काम सुरू आहे, परंतु अद्याप गेल्या 1.5 वर्षापासून अद्याप हे काम पूर्ण झालेलं नाही. त्याचबरोबर कडा येथे पुलाचं काम सुरू आहे आणि या पुलाचं काम सुरू असल्याने एका बाजूला वाहतुकीला येण्या जाण्यासाठी भराव टाकला होता, परंतु वारंवार त्यांना झुंज मराठीच्या माध्यमातून बातम्या करून, त्याचबरोबर विविध सामाजिक संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी संबंधित अभियंत्यांना निवेदन दिलं, तक्रारी केल्या की हा भराव अचानक पाऊस आल्यानंतर वाहून जाईल, परंतु त्यांनी ऐकलेलं नाही आणि शेवटी जे न व्हायचं ते झालं. रात्री अचानक पाऊस आला आणि त्या पावसामुळं जो या बाजूला भराव टाकला होता तो भराव वाहून गेला आणि वाहतूक अद्याप म्हणजे अक्षरशः ठप्प झालेलं आहे, येणं जाणं बंद झालेलं आहे. आपल्यासोबत काही कडा शहरातील ग्रामस्थ व काही कार्यकर्ते आहेत, काही विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत, जाणून घेऊया. आपल्यासोबत रवी ढोबळे आहेत. काय सांगणार आहेत, रात्री अचानक पाऊस आला आणि भराव वाहून गेला?
गेल्या काही दिवसापासून आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे वारंवार डेप्युटी इंजिनियर भोपळे साहेब व जे गुत्तेदार देशमुख साहेब यांना वेळोवेळी आम्ही एक यापूर्वी एक आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केला होता. त्यांना त्या लवकरात लवकर साबळखेड ते आष्टी हा रोड करण्याची विनंती केली होती, परंतु त्यांनी काय जिथं जिथं खड्डे खाणलेले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा कड्या शहरातील जे आता जे पुलाचं काम आहे त्या पुलाच्या कामाचं फक्त आता सध्या मला वाटतं अर्धा भाग त्यांनी स्लॅब टाकलाय. तर त्या स्लॅब टाकल्यानंतर 1.25 महिने त्यावरून वाहतूक करता येणार नाही आणि अर्धा भाग अजून करायचा आहे, म्हणजे पूर्ण पावसाळा ह्या स्लॅबमध्येच जाणार आहे त्यांचा, म्हणजे याच्यावरून वाहतूक करणार नाही. त्यामुळं संबंधित गुत्तेदार आणि डेप्युटी इंजिनियर यांनी आता आमच्या प्रवाशांची तात्काळ काय सोय करून द्यायची आता त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि आमच्या प्रवाशाचे जे हेळसांड होते, आता गेले रात्री अचानक पाऊस आलाय, आता याच्यातून समजा एखादं वाहनात आता त्यांनी केलं तिथं रस्ता बंद केलाय महादेव मंदिरापाशी, इकडं आंबेडकर चौकात. रात्रीचं कुणाला लक्षात आलं नसतं तर रात्री काही प्रवासी वाहून बी गेले असते. पुलच जे त्यांनी भरावा केलाय ते वाहून गेलाय. म्हणजे यानंतर काही दुर्घटना झाली तर त्याला सर्वस्वी जबाबदार अभियंता भोपळे साहेब आणि संबंधित गुत्तेदार राहतील, याची त्यांनी दक्षता घ्यावी.
हा मेन हायवे आहे नगर बीड रोड आणि भरावच वाहून गेला.
आम्ही गेले वर्षभरापासून रवी पाटील असन, मी असन, अशोक साळवे होते आमच्याबरोबर, आम्ही ह्या प्रशासनाला, गुत्तेदारांना इशारा देत होतो की बुवा काम लवकर घ्या, वेळेत करा, कारण हे पुढं पावसाळ्यामध्ये हा प्रकार होतच असतो. पावसाळा आहे, हा काय पाऊस कधी येईल कोणाला सांगता येत नाही ना, निसर्ग आहे तो. आणि रात्री ती घटना घडलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गेल्या वर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये असंच झालं होतं, एक पूल वाहून गेला होता आणि तो रात्रीचा गेला, तर त्याच्यामध्ये 3 एसट्या गायब झाल्या होत्या, कारण तो पूल दिसत नव्हता ना कुठं आहे आणि काय आहे. तशीच परिस्थिती रात्री इथं झाली होती, परंतु सुदैवाने तिथं मनुष्यहानी झाली नाही. परंतु जर तशी झाली असती तर याला जबाबदार कोण होतं? म्हणजे ह्या प्रशासनाला माणसाची अजिबात किंमत राहिलेली नाही. यांना फक्त पैसा दिसतो, यांनी काही कमिशन खाऊन गप्प बसलेली माणसं आहेत. रवी पाटील असेल, मी असेल, आम्ही 10-10 वेळेस त्यांना फोन केले, परंतु त्याचा अजिबात प्रतिसाद ते देत नाहीत. म्हणजे ही जबाबदारी नेमकी आहे कोणाची? प्रशासन जबाबदारी घ्यायना, गुत्तेदार घ्यायना, म्हणजे सामान्य माणूस विनाकारण याच्यात भरडला जातोय. तेव्हा आता आमची अशी त्यांना एक विनंती आहे शेवटची, तुम्ही जर हे काम आता कामाचा तर भदानच झालेला आहे, आता सगळं होऊन गेलंय, आताही जर लवकर नाही केलं तर आम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याला पत्र लिहिणार आहे.
पर्याय रस्ता करावा.
मुख्यमंत्र्याला पत्र लिहून ह्या कामाची दक्षता जर नाही घेतली तर हे कामच आम्ही बंद ठेवणार आहोत, करायचंच नाही असं ठरवलेलं आहे. एवढाच इशारा मी या ठिकाणी देतो.
आपली काय मागणी?
काय नाही, फक्त रस्ता व्हायला पाहिजे. याच्यानंतर पर्यायी रस्ता तरी कमीत कमी आता ताबडतोब चालू करून दिला पाहिजे.
सध्या वाहतूक ठप्प झाली.
हा, वाहतूक ठप्प झालेली आहे. यांनी पर्यायी रस्ता रेल्वे बोलावून केला पाहिजे आता ताबडतोब, नाहीतर आज जर पाऊस आला तर उद्याच्याला तो सुद्धा रस्ता बंद होणार, त्यामुळे पर्याय रस्ताच राहणार नाही.
काय सांगणार?
काय नाही, आता हे याच्यात सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हे कामच जे चालू आहे सावळखेलती, सगळं कामच कसं चाललंय हे कळाना. गेली 1.5 वर्ष झालं या कामाची सगळा तालुक्याला त्रास होतोय. पण याच्यात गुत्तेदारांना सांगितलं, अधिकाऱ्यांना बोललं, इतक्या शांत गतीने काम करणं हे साफ चुकीचं आहे. आता रात्री हे जे त्यांनी जे साईटला केलेली होती पर्याय व्यवस्था, या व्यवस्था जर रात्री ज्यांना माहीत नव्हतं ते गेलं असताना काहीतरी जीवितहानी सुद्धा याच्यातून घडली असती. तर याकरता प्रशासनाला आणि गुत्तेदाराला सुद्धा याच्यातून या मीडियामार्फत सांगतो की आता तरी तुम्ही पर्याय व्यवस्था सध्या त्वरित चालू करा आणि लवकरात लवकर 4-8 दिवसामध्ये काम करून घ्या, अन्यथा याचा वेगळा परिणाम होईल आणि उग्र आंदोलन छेडलं जाईल असं सांगतो.
त्याचबरोबर आपल्यासोबत विद्यार्थी आहेत. काय नाव दिले?
पवळ उत्कर्ष अमोल.
कुठून आलीस?
सुलेमान देवळा.
रात्री भराव वाहून गेला, जाण्या येण्याची अडचण झाली, काय सांग?
आता आमचं शैक्षणिक नुकसान पण होणार आहे ह्यातून आणि आम्ही 20 किलोमीटर लांबून शाळेत येत होतो. आता इतकं मोठं, आता किती दिवस हा पूल नीट करायला जातोय ते सांगता नाही येणार आणि त्यातून आमचं खूप नुकसान पण होईल.
नाव काय?
माझं नाव सृष्टी अजनाथ ओव्हाळ.
कुठून आली तू?
सुलेमान देवळा.
काय सांगणार?
आता हा पूल तुटल्यामुळे आम्हाला इथून जाण्याची खूप अवघड झालेलं आहे आमचं. आम्ही खूप लांबून येतो इथं शिक्षणासाठी, त्यामुळे आम्हाला अशी सोय हवी की इथून जाण्यासाठी चांगला रस्ता हवा आणि खूप 3 किलोमीटर लांबून म्हणजे आम्हाला गोल वेढा मारून आम्हाला कॉलेजसाठी जावं लागतं.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की अशा पद्धतीने पुलाचं काम सुरू आहे आणि मी या ठिकाणी कॅमेरामॅनला विनंती करतो की हा हा नगर बीड रोड आहे आणि या एका बाजूला भराव टाकला होता, परंतु रात्री अचानक पाऊस आल्याने तो भराव वाहून गेलेला आहे आणि वाहतूक अद्याप ठप्प झालेली आहे. यामध्ये छोटे छोटे व्यवसायवाले आहेत या कडा शहरामध्ये, त्यांचंही व्यवसायावर गदा आलेली आहे आणि सर्व ग्रामस्थांच्या या ठिकाणी तीव्र भावना आहेत की लवकरात लवकर 2 दिवसामध्ये या रस्त्याची सोय केली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या प्रवाशांना अडचण होणार नाही. त्याचबरोबर काही विद्यार्थी आहेत, छोट्या आसपासच्या खेडेगावातून या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी येत आहेत, त्यांची सुद्धा जाण्या येण्याची अडचण झालेली आहे. तरी सर्व ग्रामस्थ व काही राजकीय नेत्यांची, पुढाऱ्यांची मागणी आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी, नसता येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील संतप्त ग्रामस्थांनी यावेळी दिलेला आहे. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा आष्टी.